केळकर सर आणि शंतनू बागवे यांच्याकडनं समजून घेणार आहे. मात्र पुन्हा एकदा जे नवीन टॅक्स स्लॅब आहेत ते कशा पद्धतीने असतील, जे अर्थमंत्र्यांनी आज सांगितलेले ते आपण स्क्रीनवर बघूया. 0 ते 4 पर्यंत, 0 ते 4 लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर त्याला 0%, 4 ते 8% जर 4 ते 8 लाखापर्यंतची जर रक्कम असेल तर त्यावर 5%, 8 ते 12, 8 ते 15 लाखापर्यंत जर उत्पन्न असेल तर त्यावर 12% असेल, 12 ते 16 लाख
8 ते 12 पर्यंत 10%, 12 ते 16 पर्यंत 15%, 16 ते 20 20%.
8 15%, 16 ते 20 लाख असेल तर 20% आणि 20 ते 24 लाख असेल तर त्यावर 20% कर लागणार आहे.
हां.
हे थोडंसं कॉम्प्लेक्स गणित आहे, थोडंसं तुम्ही समजावून सांगा शंतनू.
यात अर्थातच जेव्हा फिनान्स बिल आपल्यासमोर येईल त्याच्यावरती पूर्ण क्लॅरिटी येईल. आत्तापर्यंत जसं अभिजित सर म्हणाले की ती शक्यता असू शकते की 12च्या लाखांच्या वरती जर का तुमचं इन्कम केलं तर 4 लाखाच्या वरच्या इन्कमवरती टॅक्स लागू शकतो. बट तुर्तास तरी माझा समज असा आहे की न्यू टॅक्स रेजिम आणि ओल्ड टॅक्स रेजिम यामध्ये सरकार यामध्ये डिफरन्शिएट करेल की जर का तुम्ही ओल्ड टॅक्स रेजिमला गेलात तर जे स्लॅब्स आपले 4 ते 8%, 8 ते 12 जे स्लॅब रेट्स आहेत ती अनाउन्समेंट त्या संदर्भात होती असं मला वाटतंय. आणि न्यू टॅक्स रेजिमला 12 लाखापर्यंत पूर्णतः करातून सवलत मिळेल असं आता वाटतंय. अर्थातच फिनान्स बिल आल्यानंतर याच्यावरती पूर्णतः क्लॅरिटी मिळेल. आणि जे स्लॅब्स अनाऊन्स केले ते जर का आपण आता बघितले तर 4 लाखापर्यंत 0 टॅक्स, 4 ते 8 लाखापर्यंत 5%, 8 ते 12 10%, 12 ते 16 15, 16 ते 20 20%, 20 ते 24 25% आणि 24च्या वरती 30%. सो मुळातच असे 6 टॅक्स स्लॅब रेट्स आहेत असं आपण म्हणू शकतो.